म्हैस दूध उत्पादन वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी gokul दूध संघाने प्राथमिक दूध संस्थांना देण्यात येणाऱ्या व्यवस्थापन खर्च अनुदानात वाढ केली आहे. ही वाढ केवळ म्हैस दुधालाच व ज्यांचे शंभर लिटरपेक्षा अधिक म्हैस दूध संकलन आहे अशा संस्थांना प्रति लिटर दहा ते पंचवीस पैशांपर्यंत ही वाढ मिळणार आहे. gokul च्या म्हैस दुधाला बाजारपेठेत मोठी मागणी आहे, पण मागणी आणि उत्पादन यात तफावत असल्याने म्हैस दूध वाढीसाठी संघाचे प्रयत्न सुरू आहेत. संघाने सतरा लाख पन्नास हजार लिटर दूध संकलनाचा टप्पा पार केला. यामध्ये जवळपास नऊ लाख पंचवीस हजार लिटर म्हशीचे दूध आहे. आगामी वर्षभरात प्रतिदिनी वीस लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार करायचा आहे. त्या दृष्टीने संचालक मंडळाने कंबर कसली आहे. म्हैस दूध उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यातील सर्वाधिक दूध खरेदी दराबरोबरच परराज्यातील म्हैस खरेदीसाठी चाळीस हजार रुपयांपर्यंत अनुदानात वाढ केली. उत्पादकांबरोबरच आता दूध संस्थांना प्रोत्साहित करण्यासाठी व्यवस्थापन खर्चात वाढ केली आहे. वासाच्या म्हैस दुधाला प्रतिलिटर चार व गाईच्या दुधाला दोन रुपये दिले जात होते, पण यामुळे संस्था अडचणीत येतात. यासाठी त्यामध्ये वाढ करून अनुक्रमे सहा व चार रुपये देण्यात येणार आहेत. स्थानिक विक्रीमुळे संस्थांच्या अडचणी. gokul शी संलग्न दूध संस्थांकडून गवळी विक्री बंद करण्यात आली आहे. मात्र ज्यांची जनावरे नाहीत अथवा गाभण आहेत अशांना स्थानिक दूध विक्री करावी लागते. साधारणतः पाच पासून चाळीस लिटरपर्यंत म्हैस दुधाची विक्री होते. ज्यांचे म्हैस दुधाचे संकलन कमी आहे, स्थानिक विक्रीमुळे शंभर लिटरपेक्षा कमी दूध gokul ला जाते, अशा संस्थांना फटका बसणार आहे. दुर्गम तालुक्यातील संस्थांवर अन्याय. गगनबावडा, शाहूवाडी, राधानगरी, चंदगड, भुदरगड यांसारख्या दुर्गम तालुक्यातील वाड्यावस्त्या आणि लहान गावात गाय व म्हैस मिळून शंभर लिटर दूध संकलन होत नाही. gokul शी संलग्न पाच हजार आठशे संस्थांपैकी अशा संस्थांची संख्या दोन हजारपेक्षा अधिक आहे. संघाच्या या धोरणाचा त्यांच्यावर अन्याय होणार आहे.